या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जी काही पिंकी आहे ती चिमट्यावाले बाबा म्हणून तिने घरामध्ये प्रवेश केलेला असतो. खरं कारण काय तर इथे जी काही मधुराणीने तिच्यावरती चोरीचा आरोप टाकलेला असतो आणि तिला धडा शिकवण्यासाठी, कारण इथे मधुराणी तिला स्पष्टपणे बोललेली असते की ही घरातली लोकं फक्त माझी आहेत आणि ती नेहमी माझ्याच बाजूने बोलू शकतात. त्यामुळे इथे आता तिला धडा शिकवायचा होता, म्हणून इथे जी काही पिंकी आहे तिने इथे हे पाऊल उचललेलं असतं. आता जेव्हा ती चिमट्यावाले बाबा बनून घरामध्ये येते तेव्हा राजेश्री आणि ऋतुजाला ऋतुजाला आणि ज्या काही रुक्मिणी रत्नपारखी आहे त्यांना खूपच जास्त आनंद झालेला असतो. पिंकीला तर ऑलरेडी सगळंच माहिती असतं, त्यामुळे इथे ती बोलत असते तुमची मोठी सून सतत आजारी असते, त्याचबरोबर दुसरी सून घर सोडून गेलेली आहे आणि तुमची तिसरी सून जी आ सून जी आहे तिचा घटस्फोट झालेला आहे. ह्या सर्व गोष्टी सांगितल्याच्या नंतर ह्यांना विश्वास बसतो की हे खरंच चिमट्यावाले बाबा आहेत आणि ह्यांना सर्व काही समजतं. आणि पुन्हा आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्यांनी त्यांना जाणीव करून देण्यासाठी पिंकीने इथे एक वेगळाच प्रकार वापरलेला असतो आणि हवेतूनच लाडू काढून दाखवलेला असतो आणि हवेतूनच लाडू काढून दाखवल्याच्या नंतर मात्र इथे त्यांना विश्वास बसलेला असतो. राजश्री तर खूपच खुश असते, कारण राजश्रीला एक विचारायचं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा माझ्या मुलाचा आणि माझ्या सुनेचा संसार सुखाचा व्हावा आणि त्याकरिताच इथे तिला त्या चिमट्यावाल्या बाबांना भेटायचं होतं, जो काही न्यूजपेपरमध्ये त्यांची ॲड आली होती आणि त्याच संदर्भामध्ये आता हे घरीसुद्धा आलेले असतात. आणि त्यावर आता इथे जी काही रुक्मिणी रत्नपारखी आहे त्या म्हणत असतात की आम्ही तुमची आठवण काढली आणि लगेचच तुम्हाला आम्ही तुम्ही आमच्या घरी हजर झालेला आहात. तेव्हा ते म्हणतात की हो, हे सर्व काही अंतर्मनाचे खेळ आहेत, आम्ही अंतर्यामी आहोत, त्यामुळे आम्हाला ह्या सर्व गोष्टी इथे समजत असतात. पण तुमच्या घरामध्ये नुकतीच चोरीसुद्धा झालेली आहे. जेव्हा इथे मधुराणीने त्यांना पाणी प्यायला आणलेलं असतं तेव्हा इथे ती पाणी घेत नाही आणि तो ग्लास खाली फेकून देते आणि ती म्हणते की हा किती घोर अनर्थ झालेला आहे, हा किती मोठा अपशकून झालेला आहे, कारण या घरामध्ये चोरी झालेली आहे आणि त्या घरातला मी पाणी पिऊ शकत नाही. असं म्हणता क्षणी इथे बाकीच्या लोकांना टेन्शन येतं की ह्यांना कसं कळलं की आपल्या घरामध्ये चोरी झाली म्हणून. आणि त्यावर आता इथे कोणी चोरी केलेली आहे, चोर जो आहे तो फक्त आणि फक्त इथे घरातलाच आहे असंच इथे ठरलेलं असतं आणि ती चोर तो चोर कोण आहे हे सुद्धा त्यांना शोधून काढायचं असतं. म्हणूनच ह्या सर्व गोष्टी इथे ते करत असतात प्रेक्षकांनो. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे ह्या सर्व गोष्टी इथे होत असताना मात्र आता.
तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र जेव्हा मनोज तिला घरी येण्याचा आग्रह करत असतो तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक असणार आहे आणि आता पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे इथे आता जी काही आनंदी आहे तिने मनोजला व्यवस्थित करण्याचा इथे विडा उचललेला असतो आणि ती म्हणत असते की आता ह्या दोन दिवसात मी मनोजला दुरुस्तच करेल असं सुद्धा इथे ती बोललेली असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.